नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी आहे गणेश पवार. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती देत असतो. सर्व केंद्र शासनाच्या योजना, राज्य शासनाच्या योजना, जिल्हा परिषदच्या योजना तसेच सरकारी नोकरीविषयी माहिती देत असतो. तर या चॅनलवरती आपण प्रथमच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. यामुळे आपणास अशा प्रकारचे व्हिडिओ सर्वप्रथम प्राप्त होतात. तर नुकतीच रेल्वेमध्ये भरती निघालेली आहे. सुमारे 12,000 पदांची भरती निघालेली आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यांच्या अंडर NTPC म्हणजेच नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीज अशा पदांची भरती निघालेली आहे. TC, station master, लिपिक असे बरेच पदं आहेत. 12वीवरती व ग्रॅज्युएशनवरती ही पदे भरण्यात येणार आहेत. तर त्या पदांसाठी अर्ज ऑनलाईन करावा लागणार आहे. तो अर्ज कसा करायचा या संदर्भातच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यांची पदवी काय लागणार आहे, त्यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, त्यासाठी फी किती भरावी लागणार आहे, परीक्षा कधी असणार आहे, फॉर्म भरण्याचा कालावधी काय आहे, या संदर्भातील सर्व व्हिडिओ मी डिटेल माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ आपण स्किप न करता पहा व या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर भेटूया मग त्या video. India Minister of Railways यामध्ये केंद्र सरकारच्या रेल्वेमध्ये रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यांच्यातर्फे non technical popular category NTPC यांनी ग्रॅज्युएट व अंडर ग्रॅज्युएट यांच्यासाठी नवीन भरती आणलेली आहे. सुमारे 12,000 पदांची ही भरती असणार आहे. यासाठी डेट काय असणार आहे, क्वालिफिकेशन काय असणार आहे, या संदर्भातील पूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर पहा, RRB NTPCच्या पदासाठी 11,558 रिक्त पदांसाठी भरती. रेल्वेने या पदवीधर व 12वी उत्तीर्ण असणाऱ्यांसाठी भरती आणलेली आहे. या विशेष भरतीमध्ये ग्रॅज्युएट पदवीधरांसाठी चीफ कमर्शियल कम तिकीट पर्यवेक्षक, station master, goods train manager, कनिष्ठ लेखपाल, सहाय्यक टंकलेखक, वरिष्ठ लिपिक सह टंकलेखक अशी पदं आहेत व अंडर ग्रॅज्युएटसाठी कमर्शियल कम तिकीट लिपिक, अकाउंट क्लार्क सह टंकलेखक, कनिष्ठ लिपिक सह टंकलेखक, कनिष्ठ लिपिक सह टंकलेखक अशी पदं आहेत. नोकरीचे स्थान आपले पूर्ण भारतभर असणार आहे. किती जागा आहेत यासाठी? तर 11,558 जागा आहेत. अर्जाची पद्धत काय? ऑनलाईन आहे. अर्ज करण्याच्या तारखा काय आहेत? 14 सप्टेंबरपासून 13 ऑक्टोबरपर्यंत अर्ज करू शकता. पात्रता काय असणार आहे? 12वी + 2 किंवा पदवीधर. वयोमर्यादा काय असणार आहे? 18 ते 30 किंवा 18 ते 33. आणि निवड कशी केली जाणार आहे? तर CBT 1, CBT 2 अशा परीक्षा होणार आहेत. परत कौशल्य चाचणी होणार आहे, कागदपत्रांची पडताळणी होणार आहे, वैद्यकीय चाचणी होणार आहे. याची अधिकृत वेबसाईट दिलेली आहे http://www.rrbcdg.government.in. तर महत्त्वाच्या तारखा या पाहूया आपण.
तर जी ग्रॅज्युएटसाठी भरती निघालेली आहे त्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची तारीख आहे 14 सप्टेंबर आणि शेवटची तारीख आहे 13 ऑक्टोबर 2024. आणि अंडर ग्रॅज्युएटसाठी 2 सप्टेंबर च्या दिवशी नोटिफिकेशन निघेल व 21 सप्टेंबरपासून ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात होईल व 20 ऑक्टोबरला ऑनलाईन ॲप्लिकेशन क्लोज होतील. तर आपण आता पाहूया तर अंडर ग्रॅज्युएटसाठी मिनिमम क्वालिफिकेशन काय असणार आहे. तर अंडर ग्रॅज्युएटसाठी 12th plus 2 or equivalent examination and age between 18 ते 33, म्हणजे 18 ते 33 मध्ये वय पाहिजे, 12वी प्लस 2 असं क्वालिफिकेशन पाहिजे आपल्याला. आणि आता अंडर ग्रॅज्युएटसाठी पदं कोणती कोणती आहेत आणि त्याच्या वॅकन्सी किती आहेत ते पाहू. तर ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट याची 990 पदं आहेत. अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट 361 पदं आहेत. ट्रेन्स क्लर्क त्यांची 72 पदं आहेत. कमर्शियल कम तिकीट क्लर्क याची 2022 पदं आहेत. अशी अंडर ग्रॅज्युएटसाठी एकूण 3445 पदं आहेत. आणि ग्रॅज्युएटसाठी मिनिमम क्वालिफिकेशन आहे कोणत्याही युनिव्हर्सिटीची डिग्री, बाहेरून असलेले युनिव्हर्सिटीची ती पण चालणार आहे व आपलं वय 18 ते 36 लागणार आहे. कोणत्याही युनिव्हर्सिटीची डिग्री, आपण पदवीधर असणं गरजेचं आहे फक्त. मग आपण आर्ट्सचा असाल, बीकॉमचा असाल, कॉमर्सचा असाल, सायन्सचा असाल, इंजिनियर असाल तरी चालणार आहे. आणि ग्रॅज्युएशनच्या अंडर कोणती पदं आहेत तर त्याची किती वॅकन्सी आहे ती पाहू. गुड्स ट्रेन मॅनेजर यांची 3144 पदं आहेत. Chief commercial cum ticket supervisor याची 1736 पदं आहेत. सिनियर क्लर्क कम टायपिस्ट यांची 732 पदं आहेत. Junior account assistant cum typist यांची 1507 पदं आहेत आणि स्टेशन मास्तर याची 994 पदं आहेत. अशी एकूण ग्रॅज्युएटसाठी 8113 पदं आहेत आणि ही 8113 आणि 3445 अशी मिळून 11,558 पदं आहेत पूर्ण. तर आता फी काय लागणार आहे ते पाहून घेऊया. तर जनरलसाठी 500 रुपये फी असणार आहे आणि आपण ही 500 रुपये फी ऑनलाईन पे केल्याच्या नंतर शुल्काच्या 400 रुपयाची रक्कम पहिल्या स्टेज CBT 1 परीक्षेला आपण उपस्थित झाल्याच्या नंतर बँक शुल्क वजा करून ही फी आपल्याला परत दिली जाईल. म्हणजे आपण ती परीक्षा पास होऊ फेल होऊ याच्याशी काही देणे घेणे नाही, आपली फी ही आपण परीक्षेला उपस्थित झाल्यानंतर आपल्या अकाउंटवरती परत पे केली जाणार आहे. आणि अनुसूचित जाती जमाती, PWD, महिला, माजी महिला, ट्रान्सजेंडर, अल्पसंख्याक, आर्थिकदृष्ट्या मागास यांच्यासाठी 250 रुपये फी असणार आहे. आणि ही 250 रुपये शुल्कही ते CBT एक्झामला हजर झाल्याच्या नंतर त्यांच्या खात्यावरती परत जमा करण्यात येणार आहे. तुम्ही परीक्षेमध्ये पास व्हा फेल व्हा याच्याशी काही देणे घेणे नाही, तुम्ही फक्त परीक्षेला हजर झाला की तुमची फी परत दिली जाणार आहे. यासाठी वयोमर्यादा काय लागणार आहे तर हे पहा, 1/1/2025 या दिवशी पदवी च्या अंडर जी पदं आहेत याच्यासाठी 18 ते 36 वय असणार आहे. 18 ते 36 प्लस याच्यामध्ये रिझर्वेशन असेल तर रिझर्वेशनचं +3 +5 असे हे काय जे काही त्यांना लागू आहे ते असणारच आहे. आणि पदवीपूर्व म्हणजे अंडर ग्रॅज्युएट यांच्यासाठी 18 ते 33, 1833 वय असणार आहे. दिनांक 1/1/2025 या दिवशी आपलं 33 वय पूर्ण मॅक्झिमम आणि या दिवशी 18 पूर्ण मिनिमम असं लागणार आहे.
तर यासाठी अर्ज करण्याचे टप्पे काय आहेत ते बघू आपण. तर या संबंधित क्षेत्रासाठी रेल्वे भरतीच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. मी नोटिफिकेशनची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नोटिफिकेशन पूर्ण पाहून घ्या, ते पूर्ण वाचून घ्या की आपल्याला काय पात्रता आहे, त्याच्यासाठी क्वालिफिकेशन काय आहे. मी तर इथं थोडक्यात सांगितलेलंच आहे, पण आपण तिथं पूर्ण काळजीपूर्वक पहा व भरून घ्या. अधिकृत साईटवरती जायचं, पात्रतेचे निकष पाहायचे, महत्त्वाच्या तारखा तुम्ही सांगितलेल्याच आहेत. ऑनलाईन पूर्ण अर्ज करायचा आहे यासाठी आणि त्या साईटवरनं मी तुम्हाला नोटिफिकेशन जे निघालेलं आहे त्याची लिंक देणार आहे, वेबसाईटची लिंक देणार आहे, ते पूर्ण पाहून घ्या. हे अशा प्रकारचं नोटिफिकेशन निघालेलं आहे. हे या नोटिफिकेशनमध्ये पाहून घ्या. आपल्याला 7th पे कमिशननुसार बेसिक पे 35,000 असणार आहे, 29,000 असणार आहे, वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी वेगवेगळं असणार आहे. वयोमर्यादा हे पूर्ण दिलेलं आहे. आपली व्हिज्युअल स्टँडर्ड्स काय असणार आहेत असे पूर्ण या नोटिफिकेशनची लिंक मी आपणास दिलेलं आहे. लवकरात लवकर या रेल्वेमधील भरतीसाठी अप्लाय करा व केंद्रातील नोकरी मिळवा. व अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त मुलांना केंद्रामध्ये नोकरी मिळण्याची संधी मिळेल. चला तर भेटूया मग पुढील व्हिडिओमध्ये.